होता जा रहा है जैसे वो हमारे बीच रह रहे लोगों के लिए नहीं बल्कि परजीवी के लिए इस्तेमाल होता हो। आए दिन जातिगत भेदभाव के नाम पर दलितों के साथ मारपीट जैसी घटनाएं आम हो गई हैं, जहां ना तो प्रशासन कुछ करता है।
जमीन पीड़िता को पता चला कि विवेक असल में एक मुस्लिम युवक है और उसका नाम जिसके बाद
काय झालं? काय झालं टायटल? करावं. लाईक कर, लाईक. लाईव्ह घेते दिवसभर. अरे आताच तर घेतली रे. मंगा घेतली एक आणि आता घेतली एक. दुसरीच तर वही आहे. दहाला घेणं, दहाला बी घेणार हाव. दहाला घेतो, पण आता कर मला सपोर्ट. अर्धा घंट्याचीच घेतो. लाईक कर. येतात लोक, येता येता. मेजर काकाचं चांगलं आहे आपलं. हो. मेजर काकाले बातम्या ऐकणं बस. मेजर काकाले काय टेन्शन. लाईक कर.
हो, झालं जेवण बाई. त्या घुबडीची कायले हो बिचारे हे काढली. त्या घुबडीची कायले आयडी काढली आणि माझा फोटो लावला? तुझाच फोटो लावणं. ते घुबड पाहिजे नाही मायात नाही. अहो अलका मावशीबाई, आकाशात एक नवीन बाई आहे सुगंधा कुलकर्णीच्या लाईवले जाते हो माय. जाऊ दे, काही गरज नाही मला सांगायची. त्याचं नाव पण काढू नको, अजिबात काढू नको त्याचं नाव माझ्या लाईव्हमध्ये. बाकी दुसरं काही बोल, पण त्याचं नाव अजिबात काढायचं नाही. तुला सांगतो एक डाव. दुसरं बोल काही पण, पण त्याचं नाव अजिबात काढू नको. कर कमेंट. तिचं नाव बदलून ये. घुबडचं नाव नाही पाहिजे मायातनी. टायटल गेला का हो माय? हो बाई, गरज नाही का हो माय आता? दुपारी सगळं चांगलं झालं हो माय, हो माय. काय नाही झालं. काही चांगलं झालं नाही, कधीच चांगलं होणार नाही. ते आयडी बदल बाई, ते तिची तिची आयडी नको देऊ. लाईक देते बाई पाच मावशी, थांबव. थांब ना, आताशी कशाले देत? कमेंटा कर ना अगोदर. बरं दे. टायटल गेला बाई. टायटल राहिला नाही. आपल्या बाया आता सगळ्या सुधारल्या. एक पण जण शिवी नाही देणार आहे. आता मगाची लाईव्ह बघितली ना आपली, एकीने तरी शिवी दिली काय? असेच आता चांगले राम आहे मन होईपर्यंत. प्लीज चांगल्या बोला अशाच. खरं सांगतो तुम्हाला. आणि हिची आयडी, या थोबाडीचं नाव पाहिजे नाही मला. या थोबाडीचं नाव दुसरं का टाक. हे थोबाडी पाहिजे नाही मला. वटाऱ्या तोंडाची.
लो माय, भेटली का वो लाईव्ह बाई? म्या नाही पाहिली बाई लाईव्ह बिव, मी पाहत नाही. मला काही घेणं देणं नाही दुसऱ्या लाईव्हचं. आणि त्याचं नाव अजिबात काढू नको, तुला बाबासाहेबाची शपथ आहे, अजिबात काढू नको त्याचं लाईव्हमध्ये नाव. खरं सांगते तुला, दुसरं आपण आपलंच बोलू. त्याला आपली शरीफच लाईव्ह करून दाखवायची आहे. तुझी म्हणते कधीच चांगली राहणार नाही लाईव्ह. न शिव्या द्यायचीच आपल्याला लाईव्ह करायची आहे. मग कशी झाली आपली लाईव्ह, तशीच लाईव्ह करायची आहे. लाईक दिले व माय. हो, लाईक आले, आले ना. अशा चांगल्या बोलल्या तर आपलं पण मूड चांगलं राहते <clears throat> आणि आपण पण चांगलं राहतो. काय बोलायचं आहे ते ते दररोज दररोज. पण प्लीज त्याचं नाव अजिबात घेऊ नको. कटाळा आला मला त्याचा. मावशी आम्हाला नीट बोल माय. तुले बरोबर आता तुले तर चांगली बोलवता वा बाई, ती खराब बोलते मी. पण तिची आयडिया काढली कायले काढली होबाड तोंडीची. तिची आयडी बंद कर ना माय. तुझ्या तर लय आयडिया आहेत. <clears throat> तिच्या नावाची कायले काढली? अहो मावशी चांगलं बोलले बाई, तू नीट राहत नाही ना हो माय. कमेंट वाचत नाही बाई आमची, म्हणून शिव्या देते बाई. वाचतो हो माय, चांगल्या कमेंट असल्या की मी वाचतोच. फक्त घाण कमेंटा नका करू. मी घाण कमेंट वाचणार नाही, तुला आताच सांगतो. देणं सोडून अलका मावशी त्याले लयजण म्हणत होय बाई. आकस ते लफडा आहे बाई, देव सोडून त्याले बाई. तू भलतीच लावू नको माय, मला माहीत आहे, पण त्याचं नाव घेऊ नको. सोडून दिलं, आजपासून सोडून दिलं, यायचं नाही त्यानं बी. तुला सांगते, त्याचं नाव अजिबात घेऊ नको. आपल्या याच्यातनी त्याचं नाव पाहिजे नाही म्हणजे पाहिजे नाही. आपण आपल्यातच बोलू.
बरं मावशी, आयकडी ब्लॉक केल्या बाई तू माया काळव माय. ते काढणार आहो मी. मी काढणार आहो ते ब्लॉक केलेले, पण त्याचं नाव काढू नको. आणि घाण कमेंटा करू नको. काहीच म्हणणार नाही मी तुला. अहो बाई, घडीच असं बोलते व माय तसं बोलती, माफ करती त्याले. व तू मावशी किती खोटं बोलते व बाई. मी नाही माफ करत. मग माफ केलं का म्या? मग अशी माफ केलं का म्या? किती लोक म्हणे माफ करा, माफ करा, माफ करा त्याला. मी केलं का? नाही करणार. कारण माझी चुकी नाहीच आहे. मी कशाला माफ करू? मी मोठी आहे. मी माफ करणार नाही, मी बोलणार नाही. आला जरी कमेंट वाचणार नाही, हे पण बघ. येणार तर नाहीच, पण आलाच तरी नाही वाचणार कमेंट. वाचली तर बघ. झालं? पण त्याचं नाव काढू नको. आपण आपल्यातच बोलू चांगलं. मंगाच्या सारखी लाईव्ह आपली. मावशी, मी कमेंट करते व्हिडिओला बाई आणि चॅनलची लिंक टाकते मायाबाई. बरं बरं, टाक. व्हिडिओला लाईक कमेंट करू बाई. केलं आज काय कोणच नाही केलं आज लाईक कमेंट. लोक त्याले नाही मले माफ कर म्हणे. आकाशने केलं तुले माफ, तू नाही केलं बाई त्याले. काय खोटं बोलते व मावशी. मी नाही केलं, त्यानं बी नाही केलं, मी पण नाही केलं. त्यानं केलं काय? मी करणारच नाही ना माफ पण. लगेच काढ ब्लॉक मधून मावशी, व्हिडिओची चॅनलची लिंक टाकते. बरं बरं, टाक, मी काढतो तुला लगेच. <clears throat> व्हिडिओला सगळ्या अगोदर लाईक कर. 12 व्हिडिओ केले, 12 व्हिडिओला लाईक कमेंट कर, लगेच काढतो. 12 मिनिटात 12 व्हिडिओला लाईक करतात करून. लाईक कर पण मात्र. कुणाला हाय? <clears throat> कुणाला जेवण झालं का?
कुणाल, जेवण झालं का? खरंच काढतो मी ब्लॉकमधून, पण चांगल्या बोल, शिव्या द्यायच्या नाही. नाही करत. 12 व्हिडिओले लाईक कमेंट, 5 व्हिडिओला करते पाहिजे तर साना बाई. कर ना माय आजच्या दिवस, उद्या 5च पासून टाकतो ना. मावशी, मी सकाळीच गेलो व्हिडिओला लाईक कमेंट. हो रे बाबू, तू सगळ्या व्हिडिओला केलं रे बाबू लाईक कमेंट, मला माहीत आहे. खरंच कुणाल लई इमानदार निघाला बा तू आता. सगळ्या व्हिडिओला करतो तू लाईक कमेंट, खरंच सलाम तुला. जय भीम, जय शिवराय. मावशी नाही बाई, रोज असंच म्हणते बाबासाहेबाच्या पोटची नाही व माय. मावशी खोटं बोलते व माय, तू रोज पाच करते बाई. करू का सांगू माय? नाही नाही, आजच्याच दिवस फक्त 12 व्हिडिओले कर. उद्या नक्की 5 टाकणार. मग म्हणशील का बाबासाहेबाच्या पोटचीच नाही. उद्या जर 5 टाकले नाही व्हिडिओ मी, मग तू माझ्या लाईव्हला बी येऊ नको आणि मग काही करू नको. बघ उद्या 5 टाकतो का नाही. अगं माझं आज मूळ नव्हतं लाईव्ह घ्यायला, म्हणून म्हणून 12 टाकले म्या. आणि चांगलेच आहे, तुला आवडतील ते, दुसऱ्याचे टाकलेले आहेत. मले आधी ब्लॉकमधून काढली का 3 ID सनांग, मंग करते लगेच. नाही, अगोदर तू 12 व्हिडिओले कर. मी करते म्हणजे करते. तू फक्त मला लिंक पाठव, मी करते, मग काढतो म्हणजे काढतो तुला ब्लॉकमधून. सगळ्या ID न चांगली घाण नाही बोलशील ना, तिने पण आयडिया काढतो तुझ्या, पण घाण नाही बोलशील ना? खरं खरं सांग, घाण नाही बोलशील ना? कुणाल, कुणाल लाईक कर. कुणाल केलं वाटते लाईक. कुणाल लाईक केलं तू? इमोजी पाठव बाबू, 10-15 इमोजी पाठव. हे पोरगा आहे इमानदार इतक्या दिवसाचं. मावशी लाईक केलं मी. हो हो, दिसलं दिसलं मला लाईक. 7 नंबर, हो हो केलं. इमोजी पाठव बाबू, 15 इमोजी पाठव.
Thank you बेटा. Thank you, very good. Thank you, thank you.
Nepal में सरकार गिर गई और भारतीय मीडिया ने उसे हर घंटे, हर मिनट ब्रेकिंग न्यूज लेकिन सवाल हर जगह, हर गली चौराहे पर मोदी के खिलाफ प्रदर्शन हो रहे हैं तो खामोश क्यों है?
झोप ना हो माय. ठेवा ना ती. 1 2 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 15.
चीता गिरफ्तारी ना हो जाए। नमस्कार, मैं हूं संस्कृति सेन और आप देख रहे हैं the Navjeevan news, जहां हम सच दिखाते हैं, वो भी बेबाक अंदाज में। जब तक भारत के लोग भी नेपाल की तरह इन्हें दौड़ा दौड़ा कर न मारे।
काढतो ना मी, थांब ना. मला पाहू दे ना, तू 12 व्हिडिओला केलं का तर लाईक कमेंट बघू दे मला अगोदर. जाय ना, जाय, नाही काढत. घेतले तो.